हाय. हॅलो ताई. क्रांतिकारी जय भीम. तुम्हाला पण क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, जय संविधान. Okay okay. Link link टाकलेली त्याच्यामुळे आला का? ओके, thank you लाईव्हला आल्याबद्दल, जॉईन केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. झाला का चहा वगैरे तुमचा? चहा वगैरे झाला का? ओके ओके, चालेल. पाहिला आणि लगेच आला आलो. ओके, लाईव्ह करतो. ओके ओके, चालेल. केली ताई लाईक. हो, केली केली. दिसते ना आहे. काय म्हणता अजून, कुठून आहात तुम्ही?
कुठून कुठून आहात ताई तुम्ही? मी मुंबई, डोंबिवली. डोंबिवली डोंबिवलीवरून आहे. अकोल्याचे आहे का? बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. तुमचा पण चॅनल आहे ना? सबस्क्राईब केलं नसेल तर मला सबस्क्राईब करा, मग तुम्हाला मी रिटर्न करेल. आणि व्हिडिओला एक कमेंट टाका, तुम्हाला रिटर्न करेल. ओके. हो ना ताई, ओके, बरं. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, मग मला आणि एक कमेंट टाका पोस्टला, तेव्हा मला कळेल. आज दुपारीच लाईव्ह आहे. नाही, आज दुपारी नाही घेतली ना, आत्ता चालू केली मी. माझी तब्येत बरी नव्हती, त्याच्यामुळे लाईव्ह घेतली नाही जास्त थोडे दिवस. काल घेतलेली संध्याकाळीच होतं वाटतं की दुपारी. अ, तसं नाही, दु दुसरीच लाईव्ह आहे वाटते. हां हां, असेल, दुसरी असेल. माझी लाईव्ह मी आता चालू केलं. जय भीम तुम्हाला, जय भीम. Thanks, खूप खूप thanks, खूप खूप धन्यवाद. ओके.
Thank you. तुमची लाईव्ह असेल तर मला पण सांगा. थोडं माझं प्रॉब्लेम आहे, तब्येत ठीक नाही म्हणून मी ऑनलाईन जास्त जात नाही आहे. Okay, thank you. लाईव्हला लाईक केल्याबद्दल, चॅनलला सबस्क्राईब केल्याबद्दल. मी लाईक कधीच घेत नाही. ओके, ठीक आहे. नाही घेत का तुम्ही? बरं आहे. जाऊ दे, मला पण जमत नाही, पण घेते एक तास. Thank you. Thanks, खूप खूप धन्यवाद तुमचे. कुठून, अकोल्यावरून आहे तुम्ही? जॉबला आहे का कुठे? जमता जमता जमेल ना ताई, चालू घ्या. हा, चाल चालवते पण मला बरं नव्हतं म्हणून नाही आली होती. शेती करत असाल मग की व्यवसाय आहे काय? काहीच नाही करत. Thank you. धन्यवाद तुमचे.
Thank you तुम्हाला, धन्यवाद भाऊ. खूप खूप thanks, खूप खूप धन्यवाद. खूप सपोर्ट केला, फक्त दहा मिनटं जरी सपोर्ट केला तरी बस झाले. पण असा विचारच कोण करत नाही ना. ज्यांच्या लाईव्हला कोणीच येत नाही लाईव्हला मी असतो ताई. ओके, चांगलं काम करत आहात. कोणाला तरी सपोर्ट करणं चांगली गोष्ट आहे. किंवा त्यांच्या लाईव्हवर फार कमी लोक असतात, त्यांच्या लाईव्हला मी सपोर्ट करायला जातो. फेमस लोकांच्या तर कोणीही जाते. हो ना, हो हो, बरोबर आहे, खरं आहे ते. खरं आहे तुमचं म्हणणं, काय करणार. तुमचे तुमचं स्वतःचं चॅनल असेल ना यूट्यूब? Thank you. खूप खूप सपोर्टिंग कमेंटसाठी thanks. Thank you supporting कमेंटसाठी thanks.
Thank you. खूप खूप धन्यवाद तुमचे, खूप खूप thanks. Supporting comment, thanks तुम्हाला. Thank you. Thank you. Supporting कमेंटसाठी खूप खूप thanks, खूप खूप धन्यवाद. बस का ताई? ओके, हो, बस झालं, बस झालं. दहा मिनटं दिले ना वेळ. जय भीम ताई. ओके. हां बा भाऊसाहेब बोला, कशा आहेत तुम्ही? खूप दिवसांनी आलात. जय भीम तुम्हाला, जय शिवराय, जय संविधान. भाऊसाहेब कसे आहेत? चहा आणि चहा वगैरे झाला का तुमचा?
Thank you supporting comment. Okay. येत राहील ताई तुमच्या लाईव्हला लावा. ओके, हो बरं, thanks. येत राहणार आहोत तुमच्या लाईव्हला ताई. ओके. मी बरा आहे ताई, तुम्ही कशा आहात ताई? माझीच तब्येत बरी नव्हती ना, म्हणून लाईव्ह पण नाही आणि काहीच नाही. असं. Thank you supporting comment, खूप खूप thanks. Bhausaheb, काय चहा वगैरे झाला की नाही तुमचा? Okay, thanks thanks thanks. आणि फुल सपोर्ट करणार. ओके, थोडा कामात आहे आता. ओके ओके, चालेल, पहिलं काम. चहा झाला ताई माझा. Okay, thank you. माझा पण झाला चहा. तुम्ही घेतला का ताई चहा? हो, घेतला घेतला घेतला. तब्येत ठीक नाही आहे अजून, बरं नाही वाटत आहे म्हणून. मी घेतला. Okay, supporting comment, thanks. खूप खूप thanks, खूप खूप धन्यवाद. Thank you supporting comment. Thank you Bhausaheb supporting comment. Thanks thanks thanks. Comment, supporting कमेंटसाठी खूप thanks. Okay, thank you supporting comment. Thanks supporting comment. Okay. Supporting कमेंटसाठी thanks, तुमचे धन्यवाद.
Thank you. Supporting कमेंटसाठी thanks, thanks, खूप खूप धन्यवाद भाऊसाहेब. Thank you supporting कमेंटसाठी. Thanks. Thank you supporting comment. Supporting कमेंटसाठी thanks. Thank you supporting comment. Thank you supporting comment Bhausaheb. कामावरनं सुट्टी झाली की नाही? येतो ताई, स मार्केटमध्ये जायचे आहे. ओके ओके, ठीक आहे. ठीक आहे, जावा. हो, ओके, चालेल. हा.